सांगता सुखावला रघुनाथ यासी धरणी हृदयात सोय हनुमंत पाचारी.
प्रभुराम. सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग.
सत्तर झाली का?
वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. आज आनंदाचा दिनो, वर्षे अमृताचा घन, हरी पाहिला रे. सोनियाचा दिनो अमृते पाहिला, नामा ठविता रूपी प्रगट पय झाला.
पाहिला
जे रडत होते का सीता सीता सीता, त्यांना आनंद झाला का? झाला का नाही? आणि आपल्याला बी झाला, मला बी झाला, तुम्हाला बी झाला. अंगदानं माहिती सांगितली, कुठे गेलो, काय केलं, कसं कसं झालं. तिथे गेल्यावर एक बिगर पाकाचं भेटलं, पक नव्हते, बिगर पाकाचं होतं. काय साधू संताची ताकद आहे माय बापा हो. संत चरण राजा
लागता सहज वासने जीवे जटलुनी जाय.
अरे वानराच्या पायाचं रजकन संपत्ती गिधाडाला लागलं. काय गिधाड सुद्धा भाग्यवान येतो. हे रामाच्या बायकोसाठी मेलेलं कोण होत? गिधाडच होत ना, त्याचाही होता. ये वानराच्या पायाचा स्पर्श नुसता धुळीचा झाला, वार गेलं, त्यांचा आवाज ऐकला, श्रीराम जय राम जय जय राम. त्याला पंखच फुटले. याला संताचं महत्व लागतं माय बापू, याला संताचं महत्व म्हणतात. संत एवढं सोपं नाही, भेटतच नाही. आमचे सुग्रीव महाराज सांगत असतील बघा, व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, चंद्रामृत ही हाता चढे, परी हरी प्रियाची भेटी ना तोडे, हे दुर्लभ भाग्य गाडे मनुष्याचे. चंद्रामृत सुखे सेववेल, रवी असता जाता ठरवेल, बाह्य ह्या सागर तरवेल, परी साधूची भेटी न होईल का.
साधू भेटणंच मुश्किल आहे आणि भेटले तर कळणं मुश्किल आहे. जे खायला लागलं होतं पक्क फुटले म्हणून आनंद झाला. रामानं गोष्ट ऐकली, रामाला आनंद झाला. रामानं आनंदाच्या भरामध्ये अंगदाला मिठी मारली. अंगदाला ज्याचा बाप यांनी मारलाय, बाली कुणी मारला? रामाने. त्या अंगदानं सुखाची बातमी सांगितली, आलिंगन आलिंगन दिलं. एकामेकाचं हृदय एकमेकाच्या हृदयामध्ये स्थिर झालं. दोघालाही आनंद झाला, तसा मलाही आज आनंद झाला. मी म्हणतो का दर आठ दिवसाला तर आपलं चालू आहे, पण आज माझ्या माहेरची पंगत आहे. तुम्ही म्हणता तुम्ही तर चारतरी करच आहेत, कुठं बी चारतरी कर, पण मी जन्मलो तिथं. कुठं? माझी आई पुढं बसलेली, माझ्या आईचं माहेर आहे चिखलबीड, आणि मी थोरला असल्यामुळं पहिलं बाळात पण कुठं राईट, मग मी जन्मलो कुठं? माझे माहेर
पंढरी आहे भिवून
आहे का नाही? आणि कसं राहतंय, माय मायबाप लय श्रीमंत असू नाही तर लय गरीबी असू, माहेरचा माणूस आले की मुलीला इतका आनंद होतो. लाडकी
लेक मी संताची लाडकी लेक मी.
मी लेक आहे, माझ्या बरोबर एकाहत्तर वनवासी होते, त्यांना विचारा, ज्यावेळेस माझ्या माहेरात गेलो त्यावेळेस अख्खं गाव बारवापाशी आम्हाला वाटला भेट करायला आलं होतं. त्याला माहेर म्हणते. अभिमान आहे मला माझ्या माहेराचा. वर्षातून दोन तीन शक्त्या होत्या दरवेळेस. ramayan अखंड चालू असतंय, वाचक सूचक किती सांगता येत नाही. आमचे मामा म्हणले बोलत बोलत चिखलबीड वाईट आहे म्हणते. वाईट असलो मी तिथं जन्मला असतो का? मी इकडं कुठं तरी जन्मला असतो ना. आ तुमच्या पुण्याच्या जीवावरच आहे मी सर्व. मी जे आहे का मी तुमचाच आहे आणि शेवटपर्यंत तुमचाच राहणार. मग आता एक अभिमानाने एक गोष्ट सांगता, कुणाला पटन नाही पटन, ज्या जागेवर माझा जन्म झाला ज्या त्या जागेवर आता bhavarth ramayan चालू आहे. घरात जिथं मी जन्मलो नेमकं तिथं चालू आहे आणि त्याची बारा तारखेला शक्य आहे. मग काय मला आनंद वाटत नसेल का नाही? अरे माहेरचं कुत्रा आला, काय झालं घेतो दोन मिनिटं. एका लग्नामध्ये सांगले महाराज माहेरचं कुत्रा आलं आणि लग्नात ते हिंडा लागले की त्या भावाबरोबर तिच्या एक माझ्यासारखं शाळेत आलं, काठी घेतली कुत्र्याला मारलं. ती माऊली धावतच आली, म्हणले कुत्र्याला हाणायचं नाही. ते म्हणलं पंक्तीत फिरायला लागलंय. पंक्तीत फिरत नाही, स्वयंपाकघरात जाईन. ते म्हणलं कशामुळं? ते माझ्या माहेरचं आहे. कुत्रा कुठला आहे? माझ्या माहेरचं आहे, त्याला हटकायचं नाही. मग आता एवढी मोठी देवासारखी माणसं जर इथं आलेत म्हणल्यावर मी कसा करीन?
अय मामा कसं, अरे हे स्वाभिमानच असतंय ना, आनंद वेगळाच असतो तो आनंद आहे. त्याच्यामुळे मला आनंद आहे आणि तुम्हालाही आनंद आहे. सगळ्याला जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद कडे. रामाला आनंद आहे, चला रामायणात. हनुमानाला आनंद आहे आणि सांगणाऱ्या अंगदाला सुद्धा आनंद आहे. आणि त्याच्या बरोबरच्या टीम मधली लोक काय म्हणत असतील, त्यांना सुद्धा आनंदाच आहे.
हनुमंत उडता बळे करी, खडे शेकले सागरी, जळे उसळले अंबरी अपांबरी विमाना.
हम्म शाबास. बरी विमान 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 की कोण सांगतोय? अंगद. ए देवा, आम्हाला समुद्रापर्यंतचीच माहिती आहे, तिथून पुढचं काय आम्हाला कळत नाही. का हे हनुमान का म्हणलंय? हनुमान तिथून एकटाच गेलं, आम्हाला संघ नेला नाही. आमची ताकद बी नव्हती म्हणला पाण्यावरून पलीकडे जाण्यापुरती. चारशे कोसाचा समुद्र आहे, चारशे म्हणजे बाराशे किलोमीटर, एक कोस तीन किलोमीटर, बरोबर आहे का महाराज? आणि समुद्र किती कोस? एक शत योजन, एका योजनाचे चार कोस आणि चार कोसाचे बारा किलोमीटर, बाराशे किलोमीटर आमच्या ज्यानं उडी मारणं होत नव्हती. त्याच्यामुळे जे हनुमानानं उडी मारली, उडी मारली म्हणजे अशी उडी सहज सहज वर जाता येत नाही. ही उडी मारताना असं जरा खाली दाब द्यावा लागतो. दाब देऊन अशी उडी, तुम्ही गोपाळाचा खेळ बघितला का? गोपाळाचा हे दादा बघितला का? बघितला. गोपाळ कसं असं खाली बसतं, त्याला कुणी उडी मारताना उलट सव्वा सव्वा मारता का नाही? तसं त्यानं जे असं खाली दाबायला गेलं, पर्वत खाली दाबला. कोणाच्या आवाजानं? हनुमानजीच्या. आणि जी उडी मारली त्याच्या अंगाच्या वाऱ्यानं कडे खचले, कडे कडे खचून समुद्रात पडले. आणि ते जी वर गेला, वर देव विमान घेऊन हिंडत होते. ववीचाच अर्थ बाहेर नाही. त्या विमानावर कुणीकडे पळवावा, विमान कुणीकडे पळवावा हे त्या विमाना विमानाच्या पायलटली कळाना. इतकी अपांपरी म्हणजे त्यांची हाल हाल करून एकट्या हनुमानजीने केलं. मग पुढे गेल्यावर काय झालंय आम्हाला माहिती नाही.
राम बाणाची गती सवेग गेला पै मारुती, जे जे लंकेसी केली ख्याती ते रघुपती पुसावे.
ख्याती पुसावे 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 की आम्हाला तिथलं काय माहित नाही. आणि माणसानं माहित नसलेल्या गोष्टीलाही जास्त चव लावून सांगू नाही, बरोबर आहे का नाही? अनुभव आले
अंग
ते या जगा हे तसे तुका चाखून या सांगे आणि मज अनुभव आहे अंगे. ऐकलेल्या गोष्टीत डोळ्याला आणि कानाला बाबा किती फरक आहे? चार बोटाचा फरक आहे. एका गावातलं पिपळाचं पानच खाली पडलं, त्याच्या खाली होतं कोण होतं? सस. सस्याच्या अंगावर पडलं, सस्याला वाटलं झाड आभाळात पडलो. जे सस पळायला लागलं, पुढं कोणा भेटलं, कोणा मला का पळायला लागला? ते म्हणलं आभाळ खाली पडलो. कोणा पुढं लांडगा, लांडग्याला वाघ, वाघाला पुढं गाढव भेटलं, गाढव शाळ ठरलं. सगळं पळत वाघासहित पळायला लागले. गाढव म्हणला क्या हुआ? ते म्हणले आभाळ खाली पडले. कुठं? तिथं. ते म्हणलं आभाळ खाली पडल्यावर आपण कसं पळत रे? अरे मला लोक थांबून गाढव म्हणतात, खरे गाढव तर ज्याला परमार्थ कळत नाही ते. हा मग अजून कशाला मी सांगू रे म्हटलं, अरे मग आम्ही चांगले दिवसभर माती वाहतो, अजून मालकाला पेंटचा आर कडबा टाक म्हणलो नाही. दिवसभर माती व्हायची, संध्याकाळी हाकालून द्यायचं, उकांडा फुकून फुकून खाऊन बिगर दाव्याचं गाढव राहतं का सरपंच? तुमच्या काळात होते का? आधीच होते. बिगर दाव्याचं आम्हाला दावे बांधून सुद्धा ramayana ऐकत कुठे गेला बाबा? ramayana ऐकत ऐकत हळू तिकडे जाते, थोडीफार चोळते, मारी चुटका मारते, पुन्हा माघार येते. आम्ही बांधून सुद्धा नाही ना, तशी अवस्था आहे. पुढं काय झालं हे आम्हाला माहिती नाही.
ऐसे सांग सांगत सांगत सुखावला रघुनाथ याशी धरोणी हृदया तो सोय हनुमंत पाचारी.
कसं झालंय मीच सांगतो. समजने वाले को इशारा काफी आहे. बस लगेच सांगायचं नाही. ज्याला कळायचं त्याला कळालं बस. एकदा आम्ही ते तुमच्या तिकडून येतानी ताई किनगावकडून येतानी रेल्वे ती परळीला रेल्वे, आणि जुन्या काळातली गोष्ट आहे. आणि तिकडून रेल्वे ती परळी जवळ आल्यावर असं वाका नाही बघा, असं वाका नाही आणि पुन्हा असं वाका नाही. आणि येताना नेमकी म्हैस वरच्या कडीलाच एका मुलीची म्हैस अडकली. त्यावेळेसच्या मुलीचं सांगतो मी, त्यावेळेस माझ्या बहिणीने ते ते काय म्हणते ते फडका परकर आणि ते जम्पर आणि त्याच्यावर रुमालाचा पदर, हे माझ्या लहानपणीचं माझ्या बहिणीचं लेणं आहे. आणि ती तशी होती माझी बहीण तिथं एक, आणि ती अशी, पण ती तिची म्हैसच अडकली त्या रेल्वेत, आणि तिकडून आली त्या पटरीत अडकली, आणि तिकडून आली रेल्वे, तिनं भो केलं. आता हिला वाटलं म्हैस मेल्याशिवाय राहत नाही, पण माय बाबा ती जीव वाचविण्यापेक्षा सर्व महत्वाचं. एकटीच होती, तिने काय केलं, जम्पर काढलं, जम्पर होतं लाल, तिच्या हातात होती काठी, काठीला जम्पर बांधलं, रुमाला नांग झाकून घेतलं आणि रेल्वेच्या साईडला उभा राहिली.
अहो कुणी बी लाल झेंडा दाखवा ना, रेल्वे थांबती. रेल्वे थांबली म्हणजे ताई काय झालंय? म्हणजे माझी म्हैस अडकली. म्हणजे स्टेशन कुठे आहे? म्हैस अडकली, लाल झेंडा दाखवलाय, थांबवायचं असलं थांबवा, नाही तर नका. सगळे लोक उतरले, रेल्वेतली म्हैस काढली आणि म्हैस उधळली. मी सांगतो अजून पुन्हा रेल्वे चालू झाली, मुलगी मागून बसच्या मागं पळाली. हे रेल्वेत बसा, रेल्वे काय आपल्या मोठे मारुती कार सारखी बटन दाबले का फास्ट गिअर धरीत नाही, डुक डिक्की डिक्की करीत खालच्या वाखानात आली. खालच्या वाखानात अजून म्हैस अडकली, अजून म्हैस अडकली. पुन्हा हिनं त्याच्या डवारी केला. ते म्हणजे काय झालं ताई? म्हणली मागली म्हैस पुढे येऊन अडकली.
एका जनार्दना शरण हनुमान प्रतापे संपूर्ण ब्रह्मलिखितानो संधान गोड गहन श्रुतियासी.
श्रुती श्रुती गोड आहे ramayan, किती गोड आहे. किती बी वाचलं तरी वाचावं वाटतं. आंधळे महाराज ramayan सोडून द्या वाटतंय. पुरी बाबा कवापासून ramayan वाचतात? एकोणऐंशी पासून. बरोबर आहे. आम्ही अठ्याहत्तरला लावलं, आमचं नारळ एकोणऐंशीला तुम्ही नेलं मामा, आहे का नाही? आपण पावली खेळायचो ना महाराज पारा पुढं. हा, एकोणऐंशी पासून आम्ही अठ्याहत्तर पासून, तरी सुद्धा ही गर्दी तशीच आहे. रामायणाला अजून गर्दी कमी झाली नाही. अहो एखाद्याच्या हातावर पेढा द्या, पेढा द्यायचा, पेढा खायला लावायचा. कसा आहे पेढा? गोड आहे. दुसरा अजून त्याच्यातला तुकडा द्यायचा, कसा आहे पेढा? गोड आहे. अरे किती गोड आहे? अरे गोड आहे म्हणतो का? एक पेढ्याचा तुकडा म्हणता येते का क्विंटल भर गोड आहे? एक छटा गोड आहे, अर्धा किलो गोड आहे? नाही, फक्त त्याला उपमा पाय काय आहे? गोड. तसं ramayan कसं आहे, किती बी वर्ष ऐका, किती बी वर्ष सांगा आणि किती बी वर्ष वाचा, तरी सुद्धा ramayan वाचावंच वाटतं, सांगावंच वाटतं, ऐकावंच वाटतं. त्याला म्हणायचं गोड. याच्या पुढे याला उपमा नाही. नाथबाबा म्हणले श्री गुरुला शरणागती पत्करून सांगतो, ramayan गोड आहे, ऐकावं वाटतंय, ऐकल्याशिवाय समाधान वाटत नाही. आणि काय देवासारखी माणसं आहेत ते. किनगाव कुठं आमच्या ताई, किनगावून दर्शनवर इथे येते बाबा. हे आमचे सांगळे बाबा मोटरसायकल बी चालवा येत नाही, मोटरसायकल आहे त्यांच्याकडे, चालवाय बी येत नाही, काहीच नाही. तिथून एस टी एक आड एक एक आड एक करीत करीत इथं. आमचे चालक बाबा स्वतःच्या गाडी सात आठ माणसं घेऊन. आता तुम्ही सगळेच हे चिकन मिरचीदार मधल्या हवेनं कोणता हवे? समृद्धी हवे, समृद्धी हवे. वाट नाही, दगड कोणी याचलेलं नाही. एका माणसानं दगड याचले बघा आमच्या आपण येते का नाही? अरे लोक म्हणजे जनावर गाड्याला काय करते? अरे वारकऱ्याच्या पायाखालची दगड याचली ना, तुम्ही लई मोठ्या कंदा लावून काय करता तुम्हाला? मला सुद्धा काय करतंय, जो वारकऱ्याची सेवा करतो तो खरा परमार्थिक आहे. तो कसा आहे काय ह्याचा विचार करायची गरज नाही. फार एक दोन किलोमीटर दगड असले त्या व्यक्तीनं, आश्रम आपण आमच्या दोन किलोमीटर दगड येथून काढले सगळे, वारकऱ्याच्या पायाला टोचू सुद्धा नाही. असा या मधल्या हवेनं चिखलबीडची कंपनी, आमचे चव्हाण महाराज, सगळे तुम्ही आमचे पत्रकार, हे आमचे बडे पत्रकार, दर आठ दिवसाला दोघं वडील मोठी गाडी घेऊन येतो, मुलगा दुसरीच गाडी घेऊन येतो. तुम्ही सुद्धा घुले महाराज, आमचे गीते बाबा कुठून चौकून सगळे तुम्ही चालक महाराज इकडं लय दिवसापासून आमचे पिंपळटाक्यातल्या महाराजांनी सांगितलं आम्हाला रामायणातलं कळत नव्हतं, चारदरी त्यांना रामायणाच्या रामायणाच्या आधी चारदरीच माहित नव्हती जणू. पिंपळटाक्याला हो म्हणा जास्त नाही, त्यांना विचार खरं कुठं त्यांनी कबुली दिली. ते म्हणले चारदरी कुठे आम्हाला माहितीच नाही, त्यांचे तर सारं गाव पाहुण्याचं, आमचे पाहुणे ते आम्ही त्यांचे पाहुणे, त्यांना चारदरीच माहित नाही. पण रामायणाला आता लावली का नाही वड आठ दिवसाला तुम्हाला पत्रिका असते का? बोलीत आहे कोणी तरी सुद्धा माणूस सोडित नाही. परमार्थात आमंत्रणाची गरज नाही आणि यही आमंत्रण असल्याशिवाय दुसऱ्याच्या घरी जायचं नाही. जिसके घर में आदर नहीं उसके घर में जाना ना चाहिए. परमार्थात आमंत्रणाची गरज नाही. लग्नात बी मन बिगर आमंत्रणाचं गेलं का एखादं सहज म्हणते पुन्हा बोलून महादेवाच्या बायकोला, महादेवाच्या कुणाला सतीला बिगर आमंत्रणाचं गेली, जागेवर मरावं लागलं. पण परमार्थात आमंत्रणाची गरज नाही. असा हा चाललेला गेले आठ वर्ष झालं सुख सोहळा सर्वांच्या सहकार्यानं आतापर्यंत जे अन्नदाते आहेत सगळ्यांनी अन्नदान केलेले, जेवढे मागवले असतील, पुढं असतील, चपात्या मोडायला चालू करा, चपाती चपात्या मोडायला चालू करा. आणि आजची पंगत समस्त ग्रामस्थ चिखलबीड यांची सर्वांच्या सहकार्यामधून आहे. ज्यांनी ज्यांनी या पंक्तीला फुल नाही फुलाची पाकळी दिली असन हनुमानजीच्या चरणी नतमस्तक होतो. देवा मारुतराया, ज्यांनी ज्यांनी या पंक्तीला सहकार्य केले, जे जे मधून चलत आले, कुणी फुल नाही, कुणी पैशाचं, कुणी आर्थिक, कुणी मानसिक, कुणी असा सपोर्ट करणं ते सुद्धा एक कर्तव्यच असतंय. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं मारुतराया यांच्याबद्दल जरा चांगलं यांचं मागे पुढे उभा राहे सांभाळी, त्यांचे विघ्न निवारण करा, एवढी मारुतरायाच्या चरणी सगळ्या माता.